बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमानगर, नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज मोपा या गावी रुपेजी तलमले यांच्या निवासस्थानी नव्या कार्यक्रम पार पडला आणि त्या निमित्तानं एका भगवंताची चर्चा सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधा जगाचे पालन करता भगवान बाबा हनुमान उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच बाबाच्या खांद्याला खांद्याला लावून चालणारी मातोश्री आहे, बाणाशी आहे उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा अध्यक्ष प्रभाकररावजी मुळे साहेब यांना माझा नमस्कार. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून मगध उघडा परिषदातले मार्गदर्शक यांना माझ्या चंगलू जोडे साहेब यांना माझा नमस्कार. तसेच कोरा परिषदातले मार्गदर्शक कोटेकर साहेब यांना माझा नमस्कार. तसेच कोल्हापूर परिषदातले मार्गदर्शक यशवंत साहेब यांना माझा नमस्कार. तसेच खापरखेडा परिषदातले मार्गदर्शक काटेगाव दिलीपजी काटेगाव साहेब यांना माझा नमस्कार. तसेच चनकापूर परिषदातली मार्गदर्शिका चौधरी मॅडम यांना माझा नमस्कार. तसेच मंचावर बसले आदरणीय सेवक आणि बसलेले सेवक सेविका बालकृपा सर्वांना माझा नमस्कार. बघा, खूप छान मार्गदर्शन होऊन राहिलं आणि समोर पण मिळणार आहे. बघा, या मार्गामध्ये प्रत्येक सेवक दुःखी आला आहे. असा सुखी समाधानी झालेला सेवक आम्ही बघितला नाही ना आला पण नाही. एकामीच असेल तो मार्गामध्ये आलेला, फक्त मुलाबाळासाठी समोर चांगलं वळण लाव यासाठी झालेला आहे. नाही तर सगळे सेवक जे आहेत ते कुणी दारुडे आहेत, कोणी बिमारीग्रस्त झालेले आहे, काही व्यसनाग्रस्त झालेले आहे, असे पुष्कळसे सेवक तेच आहे. तसंच माझ्याकडे फार मोठं दुःख होतं. अल्सर कुलास नावाची शिकायत होती. अशी शिकायत होती का ते आम्हाला कळलीच नाही. कारण का खूप प्रयत्न केले, औषधी केले, उपचार केले, पण ते कवर होतच नाही. तो कोणी म्हणते मुर्याद आहे, कोणी म्हणते असंच असेल, डॉक्टर म्हणते होऊ शकते, रक्तबस येऊ शकते, ते असे नाव वेगवेगळे असतात. आम्ही खूप औषध घेतली, गावरानी औषध घेतली, पण त्याचा काहीच फायदा होत नाही. औषध घेतली परत जास्त व्हायचा, कमी व्हायचंच नाही. मग विचार केला काय करायचं, एका दिवसात दोन दोन वेळा डॉक्टरकडे जायचं, पण पर्यायच मिळता. असे करता करता अशी तब्येत खालावली का तिच्या उठणं बसणं बंद होऊन गेलं. बंद झाल्याच्या नंतर विचार आला काय करावं म्हणून. आता आपण प्रयत्न करत होतो, तांत्रिक मांत्रिक करत होतो, देवीकडे जात होतो, खूप वेळ काढून प्रयत्न करतो, पण त्या प्रयत्नाला यश मिळतच नव्हता.
आता काय झालं, असं करता करता एक बांगडा विकणारा सेवक तो विकायला आला आणि आमचा काही परिचय होता जुना बांगडा घेत असताना. आता या गोष्टी झाल्या जवळपास 30-32 वर्ष झाले. त्यावेळेस काय सगळे याचे घरोघरी मिळायचं. तर तो आला आणि घरी बसला आणि विचारा बसला, काऊन काय म्हणते, म्हणून तब्येत ठीक नाही म्हणते, पुष्कळ दिवस झाले, पलंगावर बसून इतका संडासचा त्रास आहे का 5 मिनिट बी उठून जातो म्हणलं तर एवढी ताकद राहिली नाही आणि संडासकडे जातो म्हणलं तर जाऊ शकत नाही, तिथंच करावं लागत होती. ही परिस्थिती होती. अशी परिस्थिती असताना त्याने सांगितलं, भाई खूप तुम्ही प्रयत्न करून आले, दवाखाना केला, तांत्रिक मांत्रिक केलं, औषध उपचार झाला, सगळं झालं, पण आराम का मिळत नाही? आता आम्ही बाहेर जायचं ते सांगायचं, तुम्हाला लावलं आहे, बिमारी सामने केली आहे, असं झालं तसं झालं, आम्ही ऐकू ऐकू त्रस्त होऊन गेलो, पण प्रयत्नाला यश यायचंच नाही. आणि मग त्याने सांगितलं, मी म्हणलं विचार करावा लागेल, कारण काय आपण प्रत्येक देवाची पूजा करत होतो, आई वडील होते, सगळे होते, पण मी वेगळाच राहत होतो त्यावेळेस. पण आपण एवढे दिवस पूजा करत होतो आणि आपण त्याला विसर्जन करणं योग्य वाटणार नाही असं मला मनात वाटलं. पण नंतर परत दुसऱ्या दिवशी ते झाले आणि सांगू लागले. सांगल्यानंतर विचार केला का खरंच काहीतरी असेल तेव्हाच सांगून राहिले, तर आपण त्याच्यावर विचार करायला पाहिजे. आणि माझ्या पत्नीने सांगितलं का मी जगीन याची गॅरंटी नाही, तर तुम्ही काहीतरी करा. मी म्हणलं पैसा बरोबर आहे, सगळ्या गोष्टी आहे, पण जीवाला सुख नाही, तर काहीतरी करावंच लागेल. आणि खरंच त्या ताबडतोब निर्णय घेतला आणि त्या सेवकाला घेऊन मार्गदर्शकाकडे गेलो. आणि दुपारची वेळ होती, उन्हाळ्याचे दिवस होते. ते गेल्यानंतर मी आपली परिस्थिती सांगितली आणि त्याने शांतपणाने ऐकून घेतलं. आणि ऐकल्यानंतर त्याने सांगितलं, बाबू म्हणते एक काम कर, तू पेशंटला घेऊन संध्याकाळी या. संध्याकाळी या म्हणलं का मी विचारात पडलो, तर मी काही शब्द दिला नाही आणि ठीक आहे म्हणलं, येतो म्हणलं संध्याकाळी. संध्याकाळी मी घरी आलो, सांगितलं आणि संध्याकाळी म्हणलं आपल्याला जायचं आहे, तुम्ही आपले तयारी करून ठेवा. तुम्ही आपले जे कामं होते ते कामं मी जाऊन सनी व्यवस्थित आपल्या सगळे लावून दिले. माझ्याकडे जवळपास मला वाटते त्यावेळेस माझ्याकडे 40 एक माणसं काम करत होते आणि माझं काम जवळपास 4 ते 5 गावात काम चालू होतं आणि मला एकट्यानंच फिरावं लागत होतं आणि एकटाच मी सांभाळत होतो. काय माझ्याकडे दोन मशीन चालू होत्या, सेंटरिंग होते, बांधकामाची कामं चालू होते आणि लाकडाचा पण धंदा होता. आणि लाकडाचा धंदा असल्यामुळे मला रात्र आणि दिवस काय हे मला कळतच नव्हतं, फक्त त्याच कामात धुंद राहत होतो मी.
आणि असं करत असताना आम्ही संध्याकाळी गेलो आणि माझ्या घरी काम करायला कोणी नसल्यामुळे माझी सासू घरी आली होती आणि ती बघत होती. आता संध्याकाळी माझ्या सासूला विचार पडला आणि तिला विचार पडला का इथं 10-15 मिनिट बसू शकत नाही आणि 10-15 मिनिटांनी तिला संडासकडे लागते, रस्ता बस होते, तर हे तिथं जाणार आहे तर कशी राहील बाबा. पहा, भगवंताची महान कृपा, नुसता शब्द दिला येतो म्हणून. आणि संध्याकाळी मी आपल्या पत्नीला गाडीला बसवलं आणि हळूहळू गेलो. गेला तर मग जवळपास मला वाटते 1.5-2 किलोमीटर अंतर होता घरापासून. गेलो आणि त्याच्याकडे बसलो. त्याचे दुकान होतं, किराणा दुकान होतं आणि अशी गिराईक होते. आता गिराईक सोडून येऊ शकत नव्हते. त्याने सांगितलं का बसावं. ठीक आहे, बसलो. अर्धा तास झाला, पाऊण तास झाला आणि 1 तासानंतर त्याने दुकान बंद केलं. दुकान बंद केलं, आले आणि सांगितलं मग जे काय सांगायचं ते सांगितलं. त्यानं विचार केला, सगळं केलं आणि त्यानं मुलीला सांगितलं आणि का तीर्थ बनवून दे. त्याने सांगितलं तीर्थ बनवून द्या. मुलीने तीर्थ करून दिलं आणि ते तीर्थ पिलं. का नुसतं शब्दावर, त्या नुसत्या शब्दावर आम्ही जाऊन बसलो. तर घरून गेलो जवळपास 2 ते 2.5 तास झाले, तर तिला बसून यायला काहीच त्रास झाला नाही आणि संडासकडे परत लागली नाही. म्हणजे नुसत्या शब्दावर. आणि तीर्थ करून दिलं आणि त्याने शब्द दिला का तुम्ही साफसफाई करा आणि या. पहा, सकाळी उठली आणि स्वतः साफसफाई करायला लागली. पहा, आमच्याकडे मातीचं घर होतं छोटंसं, एकच रूम होती त्यावेळेस, आणि ते रूम साफ करायला वेळ लागत नव्हता. तिने आपली झाडझूड केली, आपले पाहिले ते काही देवाचे पुस्तक गिस्तक देऊन होतं, ते दुपारी आम्ही नेऊन विसर्जन केलं आणि जो काही कपडे होते छोटे मोठे ते धुता करून आम्ही संध्याकाळी लगेच मार्गसा गेलो आणि त्याच्याकडून कार्य घेतले. आणि पहा, भगवंताच्या कृपेनं आणि त्यांना सांगितलं तुम्ही औषध बंद करून घ्या म्हणे, कारण काय औषध चालू राहिली आणि आपल्या मार्गातलं जे हाई चालू कार्य सुरू असले तर तुम्ही उद्या म्हणाल का औषधीने फायदा झाला आणि तुमच्या मनात दुविधा निर्माण होऊ नये, म्हणून एक काम करा आणि औषधी बंद करून टाका, मी सांगतो तसं करा. त्याने सांगितल्याप्रमाणे आम्ही औषधी बंद केली. पहा, भगवंताच्या कृपेनं 11 दिवसामध्ये जे 2-2.5 महिन्यापासूनची तब्येत ठीक नव्हती राहत आणि पूर्ण म्हणजे अस्तव्यस्त झाली होती, ते 11 दिवसामध्ये टणटणी झाली. पहा, भगवंताची महान कृपा. आता सांगतो म्हणलं भरपूर आहे, पण मला दुसरं काही सांगायचं होतं. त्या दिवशी रुपये तलमाजी म्हणत होते तर मध्ये एखादे अनुभव सांगा. मी म्हणलं ठीक आहे. आता अनुभव म्हणजे असा का मी मार्गदर्शक मत म्हटलं मला जवळपास 17मध्ये मार्गदर्शक म्हटलं, मी आलो मार्गामध्ये जवळपास 1996मध्ये. आता अनुभव भरपूर होता, पण मार्ग पद नसल्यामुळे मी काहीच करू शकत नव्हतो. आज पद मिळाल्या बाबतीत का भगवंताने परीक्षा पाहिली म्हणा हरकत नाही, का बाबांनी पाहिली, का कोणी पाहिली, का आपल्याला काही घडायचं होतं, काही बाबा दाखवायचं होतं.
बघा, त्यावेळेस काय झालं, माझ्याकडे सेवक सुरू झालं. पद मिळाल्यानंतर आमच्या उमरेडचा मार्गदर्शक मरण पावला आणि त्याच्यानंतर खाली जागा झाली आणि एकाच मार्गदर्शक भार असल्यामुळे ते आता मार्गदर्शक नवीन तीन तयार करण्यात आले होते. त्याच्यामध्ये सेवक येणं सुरू होतं. सेवक येत असताना एक सेवक आला नवीन आणि त्याची परिस्थिती सांगितली त्यानं का मी माझी नातीन आहे, ते उमरेडला आली की चांगली राहते आणि उमरेड सुटलं, गावाला निघालो का जे रडते का निरळतच राहते, 24 तास थांबायचीच नाही. मी विचारात बसलो, असं काय होऊन राहिलं? आणि मग त्या मुलीला काय करतात ते, त्या सुनेच्या वडिलाकडे नेऊन ठेवून देतात, तिथे चांगली राहते. पण त्याच्या घरी इतकी रडायची खूपच आणि पाहिलं होतं, जेवण सुद्धा करत नव्हती, नुसती रडतच राहते, झोपतच नव्हती. आणि तिला मजबुरन तिला तिच्या आजोबाकडे नेऊन ठेवावं लागत होतं आणि बाकी सगळे व्यवस्थित राहायचे. आता असं काय होते, असं काय होते म्हणून सनी त्यांना त्या मार्गाला चावल लागली आणि त्या मार्गाचा विषय केला आणि ते आले माझ्याकडे. सांगितल्याप्रमाणे मी म्हणलं ठीक आहे, तुम्हाला हे बाहेर बागाच होऊ शकते असेलच, अंदाज लावला, पूर्ण विचारपूस केल्यानंतर ठीक आहे म्हणलं, तुम्ही सांगितलं तुम्ही साफसफा करून या. आणि त्याला बाबाचे नियम सांगितले, पण त्या नियमात तो चुकला, खूप चुकला. कारण काय, आपल्या मार्गामध्ये कोणत्याही तांत्रिक मांत्रिक वैद्याला जागा नाही आहे. आणि तो तांत्रिक होता, त्यानं लपवून ठेवलं. लपवून ठेवल्यानंतर पहा कशी परिस्थिती निर्माण झाली. आता त्यानं 2 दिवसामध्ये साफसफाई केली आणि तिसऱ्या दिवशी आले. आल्याच्या नंतर त्याला परत विचारपूस केलं, काहीच सांगितलं नाही. आणि नंतर मग मी त्याला कार्य दिले. कार्य दिल्याच्या नंतर त्यानं दुसऱ्या दिवशीपासून ज्योत चालू केली. ज्योत चालू केली आणि पहा त्याच्या घरी ज्योत लागली आणि मला त्रास सुरू झाला. आता मला त्रास सुरू झाला तर तुम्ही म्हणाल का बाबाच्या मार्गाचा त्रास कसा होऊन होऊ शकत नाही, मान्य करतो आम्ही बी. पण जेव्हा ते खोटं बोलून जेव्हा या मार्गामध्ये येतो आणि आपल्याकडून कार्य घेतात तर काही ना काही बाबा दाखवते. तर त्याच्याकडे ज्योत सुरू झाली आणि मला अस्वस्थ वाटू लागलं. आता म्हणलं होऊच शकते, म्हणलं कमी जास्त शरीरामध्ये काही अडचण येते असेल म्हणलं, मला काही असं मनात काही काही घेतलं नाही आणि मी बिनधास्त राहतो. संध्याकाळ झाली तसंच वाटून आलं, दुसऱ्या दिवशी विचार केला तसंच वाटून आलं आणि मग मनात शंका आली माझ्या का नाही काहीतरी कुठतरी चुकलं आपलं, कुठतरी प्रॉब्लेम आला, कुठतरी आपल्याकडे चूक झाली आहे. आणि विचार केला आणि संध्याकाळी सायंकाळच्या वेळेस प्रार्थनेजवळ बसलो आणि बाबाच्या शब्द ठेवला. बाबा म्हणले मला थोडीशी शंका येऊन आली का या सेवकाला मी कार्य दिले आणि कार्य दिल्याच्या नंतर दुसऱ्यापासून त्याच्याकडे ज्योत सुरू झाली आणि मला असंच वाटून राहिलं, कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम आहे. माझ्या बोलण्या चालण्यात काही फरक पडला असेल किंवा कुठे काही प्रॉब्लेम असेल, मला काही समजून नाही राहिलं, कारण का असं वाटत नाही का मी चुकलो असेल म्हणून. आणि शब्द ठेवला बाबाजवळ आणि तीर्थ बनवलं. पहिल्याच तीर्थ बनवलं, पहिल्याच तीर्थामध्ये मला आराम झाला. एक सेकंद मला पिताबरोबर मला बरं वाटायला लागलं. मग माझ्या लक्षात आलं का नाही, खरंच आपली कुठेतरी चूक झाली आहे किंवा आपल्याला फसवणूक केली आहे. परत पुन्हा 10-15 मिनिटांनी पुन्हा तीर्थ बनवलं, पुन्हा पेलं, व्यवस्थित वाटलं, पुन्हा तीर्थ बनवलं 10-15 मिनिटांनी आणि पूर्ण तब्येत टणटणीत झाली. आता टणटणीत झाली, सगळं झालं आणि मग नंतर मग दुसऱ्याची त्या व्यक्तीनं ज्योत लावली असेल. सकाळी उठले आणि विनंती करायला बसले. बसल्याच्या नंतर काय झालं, ते विनंती करायला बसल्यानंतर ते मग नियमावलीची पुस्तक काढली आणि आता नियमावलीची सकाळची विनंती करायची, तर त्या विनंतीचे पुस्तकातले जे विनंतीचे पान होते दोन्ही, ते दोन्ही पान फाडून सनी लापता झाले. आता त्यानं काय करायचं, आता पुस्तकातलं पान नाही आहे, विनंती कशी करायची, म्हणून त्यानं दुसऱ्याकडून जे सेवक होता त्याच्याकडे नियमावली आणली आणि सकाळची विनंती केली. आता नंतर त्यानं मला सांगितलं फोन करून, काकाजी म्हणते आमच्याकडचे नियमावलीतले दोन्ही सकाळच्या विनंती आणि संध्याकाळचे जे प्रार्थनेचे जे पान आहेत दोन्ही फाटले होते, पूर्ण काढून नेले म्हणते. मला पोराबाराच्या हातात लागली असेल, मला धरले दोन्ही पान फाटून घेतले असतील, मी या विचारला गेलो आणि त्यांना संध्याकाळी विनंती केली आणि परत दुसऱ्याशी तोच प्रकार घडला. आता ज्या ठिकाणून त्यांना पुस्तकं नियमावलीची पुस्तक घेतली होती त्या नियमावलीचे ते दोनच पान फाटले. मग शंका निर्माण झाली, नाही म्हणलं काहीतरी प्रॉब्लेम आहे. मग ते आले, त्याने नियमावली नेली. परत ती चौथ्या दिवशी परत तोच प्रकार घडला. संध्याकाळची प्रार्थना झाली का सकाळी उठले का नियमावलीचे दोनच पान फाटून राहायचे. आणि मग आली शंका, आम्हाला काहीतरी कोणतरी व्यक्ती असेल त्या नियमावली बरोबर दोन पान फाडून आले. आम्ही दोघं जण त्या ठिकाणी गेलो, बघितलं, पूर्ण घराची तपासणी केली, नियमावली कुठे ठेवतात, विनंती कुठे करतात, कुठं काय प्रॉब्लेम आहे, कुठं झोपतात, सगळं किचन पासून पूर्ण चेकिंग तपासणी केली. तपासणी केल्यानंतर आम्हाला काहीच आढळलं नाही. छोटासा झरोका होता बाहेर, मला तिथून हाती नाही पुरत, काही नाही. मला असं कसं होऊन राहिलं? मग विचार केला, आता काहीतरी कोण येणार आहे काय येणार आहे बघू बा.
मग आम्ही काय केलं, तिथंच बसलो आणि त्याच्याकडे एक डायरी होती. त्या डायरीवर आम्ही हातानं सकाळची विनंती, संध्याकाळची प्रार्थना लिहून ठेवली. त्यामुळे हे लिहून ठेवतो, तुम्ही एक काम करा, हे जी डायरी आहे तुमची, तुम्ही अलमारीत ठेवा आणि त्याला कुलूप लावून द्या आणि ते चाबी तुम्ही आपल्याजवळ ठेवा. सांगितल्याप्रमाणे केलं. संध्याकाळ झाली आणि अलमारीतून विनंतीची ते डायरी काढली आणि संध्याकाळची प्रार्थना केली. परत पुन्हा प्रार्थना झाल्यानंतर पुन्हा डायरी त्यानं अलमारीत ठेवली, कुलूप लावून दिला आणि ते चाबी आपल्याला ठेवली. त्याच्यानंतर सकाळी उठले, सातव्या दिवशी, आठव्या दिवशी काहीतरी आहे, म्हणजे सहा नियमावली फाटल्या त्या रोज. आणि ज्यावेळेस मग त्यानं सकाळी उठले, आंघोळ पाणी केली आणि आंघोळ पाणी केल्याच्या नंतर त्या चाबीनं अलमारीतली डायरी काढली आणि विनंती करासाठी उघडली. बसले सगळे जण आंघोळ पाणी करून उघडली, तर पहा, त्या डायरीतले जे लिहिले दोन पाने होते तेही बिलकुल तसेच सेम फाटून गायब झाले होते. आता तिथं कोण गेलं असेल तर अलमारीमध्ये? कोणीच नाही. पण ह्या व्यक्तीनं अगर जर सांगितलं असतं का मी नाही, मी वैती करत आहो आणि मी जे साफसफाई सांगितलं होतं, त्यानं त्याच्याकडे वैद्यकीचे पुस्तकं होते, त्याने काय केलं होतं, ते पुस्तकं काढून सही त्या बैलाच्या कोट्यामध्ये नेऊन लपवून ठेवलं होतं. म्हणजे त्याच्या मनामध्ये काहीतरी असेलच का मी मार्गात आलो म्हणून आपल्याला कोणी वैती करणार नाही किंवा आपण जे केलेले जे अपराध आहेत ते दुसरे करू नये किंवा लपून राहण्यासाठी म्हणा किंवा मार्गात आल्याच्या बाजूनेही आपण हा धंदा चालू ठेवून असं काय त्याच्या मनात असेल. पण भगवंतानं ते होऊ दिलं नाही आणि त्याला विनंती प्रार्थना सुद्धा करू दिली नाही. अगर त्या व्यक्तीने म्हटलं असतं का नाही, आधी मी वैती करत होतो आणि मला काहीतरी सांगा, हे सगळं सोडून मला मोकळं व्हायचं आहे, तर आम्ही विचार केला असता, कारण का आमच्या लक्षात होतं, आता आम्ही फिरत असताना कुठं ना कुठे मार्गदर्शन होतातच. तर तेव्हा आम्हाला आठवण आली का नाही, यांना जर सांगितलं असतं, संतोषी वानखेडे जे आहेत ते, तो महा जादूगर होता आणि त्यानं काही 11 का 12 लोकांना जिवंत म्हणजे असं मारलं क्षणामध्ये, काही ठोके करून होता, काही वैले होते आणि त्यांना बाबांनी चालना केलं होतं. आणि बाबाचा कार्यक्रम चालू असताना सुक्ता भवनमध्ये त्या ठिकाणी त्या वानखेडे साहेबांनी बाबा वार केले होते. आणि जसं जसं वार करत होता तस तसं त्यालाच लागत होतं, कारण का एक निंबू मारला फेकायचा तर बाबाकडे जायचा, उलटा त्याच्या डोक्यालाच लागायचा. हा, त्यानं आराध गुरुच्या डोळ्यातून आम्ही ऐकलं का मी स्वतः उभा होतो म्हणे तिथं, त्यांना म्हणे ढोबरी काढली म्हणे माणसाची आणि त्यांना एक अशी हड्ड्या काढली म्हणे आणि ते कापूर लावला आणि त्याच्यावर असं करून मंत्र मारले म्हणे आणि जसा मारायला गेला त्या डोका लागला म्हणे, अरे बाप रे म्हणून बोलला म्हणे. आणि मग पुन्हा तिसऱ्यांदा वार केला तेव्हा बाबानं म्हटलं म्हणे का संतोषी वानखेडे तुम्ही उभे व्हा.
तर तेव्हा तो विचारात पडला का माझं नाव कसं माहीत त्यांना, आणि मी अगर समजा इथून पळालो, ते सेवक मला पकडतील आणि पूर्ण चेंदून टाकतील. म्हणून तो सरळ बाबावर गेला आणि बाबाला माफी मागू लागला. आणि बाबांना सांगितलं का मला तुम्ही आपल्याच्यात घ्या मार्गात. तेव्हा बाबांनी म्हटलं का बाबा रे, तुझ्याकडे जे 750 खंड विद्या आहे हे तुम्ही विसर्जन करत असाल तर तुमचा विचार करू. आणि त्यानं खरंच संतोजी वांगेनं त्या कन्हान नदीमध्ये जाऊन त्यांनी 750 खंड विद्या विसर्जन केली. आणि त्यानंतर ते एका मार्गदर्शकात गेले आणि त्यांना सांगितलं का मी सगळं विसर्जन केलं. आणि त्यांना घेऊन ते बाबाकडे गेले. आणि बाबाकडे गेल्यानंतर बाबानं पूर्ण बघितलं, त्याच्या शरीरामध्ये पूर्ण बाबा अंतर्यामी होते, पूर्ण नखाच्या बोटापासून तर वर वर बघितलं. आणि तेव्हा म्हणलं का हे माणसे, तुम्ही जे केलेलं बोललेलं केलं, म्हणून त्याला आणि मार्गात घेतलं आणि ते मार्गदर्शन झाले आणि ते आता भगवंतात विलीन झाले. का अगर असेच आपल्या मार्गाने खरंच हे तांत्रिक मांत्रिक लोक येतात, लपवासाठी येतात ना, मनामध्ये अगर दुसरे संशय करीत असाल, कारण का याला आम्ही अहंकारी लोक म्हणतो. अहंकारी लोक, याला अहंकार आहे त्याच्या विद्येचा, पण या बाबासाहेब काही चालत नाही. आणि कुठेही असं लपून धरून राहिले तर त्याचं सर्वनाश झाल्याशिवाय राहत नाही. आणि त्या माणसाकडे पहा, ऑटो होता, एक जीप गाडी होती चांगली सवारीची, आणि तो व्यक्ती बैलजोडी होती, आणि तो 10-15 एकर ठेक्यानं करणारा व्यक्ती आज त्याची अशी परिस्थिती झाली का तो ऑटो गेला, जीपही गेली, पोरगा सुनही सोडून चालले गेले. आणि शेवट त्याला घरात जागा न देता भगवंतानं त्या कोठ्यामध्ये राहायला दिली आणि दोन टाइमचं अन्न सुद्धा भेटत नाही. तर एवढी परिस्थिती खराब झाली. पण त्या माणसाला अहंकार किती का? म्हणून नंतर माणसांना जे काही आहे सर्वस्वी व्यवस्थित स्पष्टीकरण द्यावा आणि समजा विचारलेल्याचं त्यांना प्रश्न सांगावा आणि त्या गोष्टी सगळे विसर्जन करून या मार्गात यावा, नाहीतर मोठं बेकार असते. अनुभव भरपूर आहे. आता पण मला थोडंसं नागपूरला जायचं आहे, कारण का सकाळी मी जाणार होतो 11 वाजता, ते गाडी लेट झाल्यामुळे मी जरा मला वेळ भेटला म्हणून मी ते हवन करत आलो. नाही तर माझा जवळपास येणं झालं नसतं. मी सांगितलं होतं म्हणजे का मला नागपूरला जायचं आहे, मॅडम येणार आहे पुण्यावरून, आणि ते गाडी लेट असल्यामुळे मला दोन शब्द बोलायला वेळ भेटला आणि हवन कार्य पार पडले. मी आपल्या इथंच दोन शब्द समाप्त करतो आणि सगळ्यांना नमस्कार करतो.